विधानसभा निवडणुकानंतर महाराष्ट्राच्या राजकारणात मोठ्या घडामोडी घडताना दिसत आहेत. महायुतीने यावेळी मोठा विजय मिळवला असला तरी महाविकास आघाडीला अपेक्षेप्रमाणे यश मिळाले नाही. शिवाय मनसे आणि वंचित बहुजन आघाडी यासारख्या पक्षांनी शंभरहून अधिक जागांवर लढूनही एकही आमदार निवडून आणला नाही. विशेषतः महाराष्ट्र नवनिर्माण सेनेसाठी हा निकाल ऐतिहासिकदृष्ट्या धक्कादायक ठरला आहे, कारण पक्ष स्थापनेपासून प्रथमच विधानसभेत मनसेचा एकही आमदार नसणार आहे. त्याचवेळी उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेना ठाकरे गट देखील मोठ्या प्रमाणावर मागे पडला आहे. उद्धव यांनी पंच्याण्णव जागांवर निवडणूक लढवली होती, परंतु फक्त वीस जागांवर विजय मिळवण्यात यशस्वी झाले. या पराभवानंतर महाविकास आघाडीतून बाहेर पडण्याची मागणी आता उद्धव ठाकरेंकडे होत आहे. याच पार्श्वभूमीवर ठाकरे बंधूंनी म्हणजेच उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांनी एकत्र यावे का, याची चर्चा राजकीय वर्तुळात जोर धरू लागली आहे. निवडणुकीच्या काळात राज ठाकरे यांनी लोकमतला दिलेल्या एका मुलाखतीत मोठे विधान केले होते. त्यांना विचारण्यात आले होते, उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र आले तर महाराष्ट्रात चमत्कार घडू शकतो का? यावर राज यांनी उत्तर दिलं होतं, आम्ही एकत्र येऊ नये म्हणून आतले आणि बाहेरचे लोक प्रयत्न करत आहेत. जगभरात शत्रूही एकत्र येऊ शकतात, पण उद्धवना काँग्रेस आणि राष्ट्रवादी जवळचे वाटते, भाऊ नाही. याच काळात एक घोषणा प्रचलित झाली होती, एक है तो सेफ है. ही घोषणा भाजपने त्यांच्या मित्रपक्षांसाठी दिली होती. मात्र आजच्या परिस्थितीत ती उद्धव आणि राज यांना तंतोतंत लागू पडते. जर या दोन्ही भावांनी आपले वैयक्तिक मतभेद बाजूला ठेवून एकत्र येण्याचा निर्णय घेतला तर राज्याच्या राजकारणाला एक वेगळी दिशा मिळू शकते. आज आपण राज आणि उद्धव ठाकरे यांच्या राजकीय प्रवासावर नजर टाकूया. राज ठाकरे यांनी दोन हजार सहा साली मातोश्री सोडून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची स्थापना केली. त्यांनी दोन हजार सातच्या मुंबई महापालिका निवडणुकीत सहा नगरसेवक निवडून आणत स्वतःचे वेगळे स्थान निर्माण केले. दोन हजार नऊच्या विधानसभा निवडणुकीत तेरा आमदार निवडून आणत राजांनी मोठा प्रभाव पाडला. पुढे दोन हजार बाराच्या मुंबई महापालिकेत एकोणतीस नगरसेवक निवडून आणून त्यांनी आपली ताकद सिद्ध केली. मात्र दोन हजार चौदा नंतर मोदी लाटेचा प्रभाव इतका होता की मनसेचा एकमेव आमदार निवडून आला. या काळात राज यांचा मुलगा अमित यांना गंभीर आजारपणाला सामोरे जावे लागले. यामुळे राज यांना पक्षाकडे लक्ष द्यायला वेळ मिळाला नाही आणि पक्षाची बांधणी दुर्बळ झाली. दोन हजार एकोणीसच्या विधानसभेतही मनसेला फक्त एकच आमदार निवडून आणता आला. ही परिस्थिती पाहता दोन हजार चोवीसच्या निवडणुकीनंतर पुन्हा एकदा राज यांच्यासमोर पक्ष उभा करण्याचे मोठे आव्हान आहे. उद्धव ठाकरे यांच्या बाबतीत पाहिलं तर बाळासाहेब ठाकरे यांच्या पश्चात शिवसेनेचं नेतृत्व करताना त्यांना काही प्रमाणात यश मिळालं होतं. मात्र महाविकास आघाडीतील भागीदारीमुळे काही ठिकाणी पक्षाची जुनी मतदारसंघातील पकड कमकुवत झाली. या विधानसभा निकालानंतर शिवसेना ठाकरे गट देखील संकटात आहे. राज आणि उद्धव यांची कार्यशैली वेगळी असली तरी त्यांच्यात साम्यही आहे. राज ठाकरेंची भाषणं, त्यांच्या व्यंगचित्राची कलेवरील पकड आणि कलात्मक दृष्टी राजकारणात त्यांना वेगळं स्थान देतात. तर उद्धव यांची रणनीती, संघटनात्मक कौशल्य आणि फोटोग्राफीसारखा छंद त्यांना वेगळं व्यक्तिमत्व प्रदान करतो. त्यांच्यासोबत aditya thackeray आणि amit thackeray यांची तरुणाईची ऊर्जा असेल तर या चौघांनी महाराष्ट्रभर दौरे करून पक्ष मजबूत करण्याची मोठी संधी आहे. राजकारणात कधीच कोणी कायमचं संपत नाही. निवडणुकीतील पराभव म्हणजे फक्त एका टप्प्याचा शेवट. जसं शरद पवार त्र्याऐंशीव्या वर्षी मी थांबणार नाही, लढणार आहे असं आत्मविश्वासाने म्हणतात, तसंच ठाकरे बंधूंनी आत्मविश्वास दाखवला तर महाराष्ट्राच्या राजकारणाला नवी दिशा मिळेल. आपल्याला काय वाटतं, उद्धव आणि राज ठाकरे यांनी एकत्र यायला हवं का? त्यांनी जर एकत्र काम केलं तर महाराष्ट्राच्या राजकारणात काय बदल होऊ शकतो? तुमचं मत कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करणं विसरू नका. पुढच्या व्हिडिओत पुन्हा भेटू, तोपर्यंत धन्यवाद.